नमस्कार. आज पुढची क्लिप ओम. परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांनी दिलेला गमतीदार अनुभव. पूज्य स्वामी विवेकानंद यांचे ग्रंथ वाचत असताना त्यांना शिष्याने विचारलेल्या प्रश्नांकडे माझे लक्ष खेचले गेले. शिष्याने विचारले होते, महाराज, निराकाराचे ध्यान कसे करायचे असते? स्वामी स्वामी विवेकानंद म्हणाले होते, त्यासाठी आपण किनाराविरहित अशा अथांग सागराचे जिवंत पाण्याचे दृश्य समोर आणावे आणि आपण या समुद्राच्या मध्यभागी ध्यान करीत आहोत असे समजावे. मधून मधून डोळे उघडून निस्संग निस्तरंग किनाऱ्याविरहित सागराच्या मध्यभागी आहोत याची खात्री करा. वरती निरभ्र आकाश आणि खाली अथांग पाणी असे ध्यान केले की भीती संपते. त्याला अशी निर्भयता येते की रोजच्या जीवनातील क्षुल्लक घटनांनी त्याचे चित्त विचलित होत नाही. मी ध्यानाला याप्रमाणे सुरुवात करायचो आणि नंतर सोहम भजन करायचो. एकोणीसशे त्र्याहत्तर सालची गोष्ट आहे. पूज्य स्वामी स्वरूपानंद आमच्या आश्रमासमोर असलेल्या अनंत निवासातच राहत होते. एकदा असे झाले की अथांग सागर डोळ्यासमोर आणून निराकाराच्या ध्यानाला सुरुवात केली. पाच मिनिटे झाल्यावर मी सोहम भजन करण्यास सुरुवात करण्यासाठी डोळे उघडले तेव्हा मला जे अनुभवास आले त्याने निर्भयता तर राहोच, पण प्रचंड भीती वाटली. त्याचे असे झाले की मी कल्पनेने समुद्राचे दृश्य डोळ्यासमोर आणायचो. नंतर निराकाराचे ध्यान संपल्यावर मी सोहम भजन ध्यान करण्यासाठी डोळे उघडून गुरु परंपरा म्हणायला सुरुवात करायचो. पण आज डोळे उघडल्यावर मात्र आढळून आले की मी खरोखरच समुद्रावर आहे. ते खरे किनाराविरहित अफाट पाणी पाहून मला घाम फुटला. मी आता या संकटातून बाहेर कसा पडणार या विचाराने सुन्न झालो. मी लगेच भगवान श्रीकृष्णाचे स्मरण केले आणि मला यातून सोडवा अशी प्रार्थना केली, पण काहीच झाले नाही. मग मी स्वतःलाच या स्वप्नवत निराकार ध्यानाच्या ध्यानातून जागं करायला सुरुवात केली. मी स्वतःला सांगितलं की अरे हे स्वप्न आहे, डोळे उघडून बघ, म्हणजे तू आश्रमातच आहेस असे आढळून येईल. मी तसा प्रयत्न करूनही त्या समुद्रावरून बाहेर आलो नाही, तेव्हा खूपच घाबरलो. मी पूज्य सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांची करुणा भाकली तेव्हा माझ्या हृदयातून त्यांचा आवाज आला, मीच पाणी आहे असे म्हण. मग मी स्वतःशीच म्हटले, मीच पाणी आहे असे म्हणता क्षणीच मी स्वतः पाणी झालो आणि लाट होऊन किनाऱ्यावर आलो.
हे सर्व मी जिवंतपणाने अनुभवले. पूज्य स्वामीजींनी मला हा अद्वैत अनुभव दिल्याने मी थक्क झालो. खरोखर सद्गुरूंचे अफाट सामर्थ्य अनुभवल्यावर मी त्यांच्या चरणी नतमस्तक झालो. ओम तत् सत. आता उद्याचा आपण अनुभव उद्या ऐकूया. धन्यवाद. थोडा मोठा आहे उद्याचा अनुभव, म्हणून आत्ता सुरू नाही करत आहे. हरिओम.